आणि परीक्षेला तुमच्याबरोबर काय काय घेऊन जायचं, जे इम्पॉर्टंट साहित्य आहे ना, ते कोणतं कोणतं साहित्य आहे ते मी इथं सांगणार आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये पण आपल्याला आणखी काय काय घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे साहित्य तर घ्यायचंच आहे, साहित्याबरोबर कॉन्फिडन्स घेऊन जायचं आहे आणि तुमचा अभ्यास 100% झालेला आहे अशा प्रकारची स्वतःची मेंटॅलिटी प्रिपेअर करा. अजिबात म्हणजे अजिबात डिमोटिवेट असू नका. आणि मला माहिती आहे की तशा पद्धतीची मेंटॅलिटी तुम्ही आजपासून तयार करण्याचा प्रयत्न करा. पेपरच्या बाबतीमध्ये कशा प्रकारे पेपर सोडवायचा आहे वगैरे, आणि त्या पेपरच्या विचारामध्येच राहा, निगेटिव्ह विचारामध्ये नाही, पॉझिटिव्ह विचारामध्ये राहायचं आहे. पेपर मी व्यवस्थित देणार आहे, मला जे येत आहेत ते व्यवस्थित सोडवणार आहे, मला जे मुद्दे माहीत आहेत, जे मी टॉपिक कव्हर केलेले आहेत आणि माझा सगळ्यात महत्त्वाचा संपूर्ण अभ्यास झालेला आहे, अशा प्रकारची मेंटॅलिटी ठेवूनच काय करायचं आहे तर पेपरला जायचं आहे. बेसिक गोष्टी आहेत. पहिल्यांदा तुमचं प्रवेशपत्र जे असेल, आता प्रवेशपत्राच्या बाबतीत सगळे त्याची झेरॉक्स ही मारणारच आहे, त्याची प्रिंटआउट मारणारच आहे. ज्यांनी मारली नसेल तर त्यांनी पटकन त्याची प्रिंटआउट मारून घ्यावी. प्रिंटआउट मारत असताना त्याच्यामध्ये ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत ना, या सूचनाच्या काय करा, त्याच्या पण काय करा तर पाठीमागचे दोन पाने येतात बघा, त्या दोन पानांचे पण काय करा तर प्रिंट मारा. तर त्याची प्रिंट मारण्यापाठीमागचं रिझन काय असेल की ज्या वेळेला तुम्हाला मॅथ्स रिझनिंग सोडवायचं असेल ना, त्यावेळेला त्या पाठीमागच्या पेजेसवरती तुम्ही काय करू शकता, सोडवू शकता. म्हणजे रिकामा स्पेस जर प्रश्नपत्रिकेमध्ये अवेलेबल नसेल तर त्याच्यावरती पाठीमागे काय करू शकता तर तुम्ही सोडवू शकता. त्यामुळे प्रवेशपत्रक जे आहे तुमचं, जे ॲडमिट कार्ड जे आहे ना, ते ॲडमिट कार्डच्या सर्व पानांच्या काय करा तर तुम्ही प्रिंट मारून घ्या. 3 पानं तर होतात, 3 पानांच्या प्रिंट मारू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रवेशपत्रानंतर दुसरं जे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते तुमचं ओळखपत्र. ओळखपत्रामध्ये तुमचं आधार कार्ड असू शकतं, पॅन कार्ड असू शकतं, त्याचबरोबर तुमचं निवडणुकीचं जे ओळखपत्र असेल ते असू शकतं, पासपोर्ट असू शकतं. मोस्टली आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असू दे. आता याच्यामध्ये काय करा, एक झेरॉक्स असू दे त्याची, म्हणजे झेरॉक्स एक असेल आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर जे ओरिजिनल असणार आहे, तर ओरिजिनल जे ओळखपत्र आहे हे ओरिजिनल ओळखपत्र पण काय करा तर घेऊन जावं. ओके, हे पण घेऊन जावं. म्हणजे अशा प्रकारे ओरिजिनल आणि जे तुमचं एक झेरॉक्स असेल, एक किंवा दोन झेरॉक्स मारा. एखादं झेरॉक्स जर तुमचं हरवलं तर दुसरं झेरॉक्स तुमच्याबरोबर असेल. ठीक आहे. त्याच्यानंतर पाण्याची एक बॉटल, म्हणजे तुमची स्वतःची पाण्याची एक बॉटल असावी, जेणेकरून तुम्हाला जर पाणी प्यायचं असेल, तहान वगैरे लागली तर काय करू शकता, त्या पाण्याचं वापर करू शकता. आणि याच्यामध्ये जर वाटल्यास तर थोडं काय करा तर ग्लुकोज टाका. ग्लुकोज म्हणजे त्यानं काय थोडी एनर्जी तयार होईल, ग्लुकॉन डी आपण म्हणतो ना, तर जो ग्लुकोज टाकू शकता, त्याच्यातून एनर्जी भेटू शकते. नसेल तर एनर्जीसाठी मी खाली सांगितलेलंच आहे बघा. नंतर ब्लॅक पॉईंट पेन जे असणार आहेत, जेल पेन अजिबात घेऊन जाऊ नका. पॉईंट पेन जे असतात, ब्लॅक पॉईंट पेन जे असतात ना, 5 रुपयाचा कोणताही, फक्त घेत असताना त्याच्यामध्ये पण एक बारकावा 0.5 mmचा आहे एक, आणि दुसरा जो असतो तो 0.7 mmचा असतो. तर 0.7 mmचा जो आहे ना तो घेऊन जावा, जेणेकरून ठळक थोडं उठतं त्यांना, त्याच्या.